नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का राव, तुम्ही रोज रोज शेतीतले व्हिडिओ बघून बोर झाला असाल, म्हणून मी आज थेट तुळजापूरला आलेलो आहो. आणि तुळजापूरला पण मोकार ठिकाणी गेलेलो ना हो मी डायरेक्ट आमच्या तुळजापूरच्या ITI कॉलेजवर आलेलो आहो. ITI कॉलेजवरचे ट्रेड वायरमन मोटर मेकॅनिकलमधले टोटल पार्ट मी बघणार आहे. आणि इथं हे आपले मित्र पण जमा झालेले आहे ती बरं का. तर ही पण आपल्याला यूट्यूबसाठी राव खरंच खूप खूप सपोर्ट करते ते. आणि आमच्या तुळजापूरचं ITI college तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. चला तर आपण आज आतमध्ये जाऊया. आणि व्हिडिओ जर आवडला तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. चला तर मध्ये जाऊयात, चला. नमस्कार मित्रांनो, आज आपण कुठं आलो तुम्हाला माहीत आहे का? लगानो आई शपथ गणपती बाप्पा, मला वाटलं पण नव्हतं मी इथं येईन राव. आमच्या तुळजापूरच्या ITI कॉलेजवर आलो मी. आणि इथली मस्त राव स्टुडंट जे आहे ती का, ते आपले फॅन आहे ती. त्याने आपल्याला फोन केला आणि नंदू भाऊ या की कॉलेजवर चार शब्द बोलण्यासाठी त्याने बोलवून घेतले. मग आल्यावर म्हणलं जरा विद्यार्थी कसा कसा अभ्यास करते ती काय काय नाही बघावं म्हणलं ITIचं. तर आता ही आपण वायरमनच्या रूममध्ये आलेलो आहो. तर त्यांनी काय थोडी माहिती देतील ती तुम्ही बघत बसा. काय माहिती द्यायला मित्रांनो?
काय नाही, ह्याला AC motor आणि DC generator आहे. जेवढी मोटरला कॅपॅसिटी पाहिजे व्होल्टेज तेवढं जनरेटर त्याला देते, जेवढी पाहिजे तेवढी.
हां हां हां
आणि इथून मेन सप्लाय आणायचा ही RYBN आहे, म्हणजे रेड येलो आणि ब्ल्यू ही न्यूट्रल इथे द्यायचे. दिल्याच्या नंतर स्टार्ट चालू होते. इथं दाखवतो व्होल्ट मीटर, इथं ॲम मीटर दाखवतोय. इकडून ही मेन ही घोडा ही आपला टिपक्यात स्विच आहे, तिथून इथून लोड द्यायचे, इथे प्लस आणि इथे न्यूट्रल आहे.
देवा गणपती बाप्पा समजा डोक्यावरूनच गेलं, कुठलं वोल्टर कुठलं मॉनिटर, ती लय अवघड आहे बाबा. चला तुम्हाला पुढचा घटक दाखवितो आम्ही. तर मित्रांनो पुढचा घटक आहे, ह्या विद्यार्थ्याने वरचा जे भिंगाचा फॅन आहे का स्वतः जळालेला वायरनं व्यवस्थित केलेला आहे, फिटिंग केलेला आहे आणि ते आपल्याला चालू करून दाखवणार आहेत. मित्रांनो जरा प्रयोग करून दाखवा डायरेक्ट व्यवस्थित बरं का. हा भिंगाला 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 मस्तच राव, मस्त मस्त शिकलंय ह्याने बरं का. आणि ITI ही काळाची गरज आहे राव. गव्हर्नमेंटचा जॉब जरी नाही लागला तर प्रायव्हेट कंपनीमध्ये आपल्याला चांगल्या दर्जाचा जॉब भेटू शकते आणि आपण चांगल्या प्रकारची नोकरी करू शकतो शहरात गेल्यानंतर. त्याच्यामुळं डिप्लोमा ITI ही काळाची गरज बनलेली आहे. आणि बल्बाची वगैरे हे किती वॅटचा बल्ब आहे?
ही 250.
200 ते 250 वॅट फिक्स, 200 वॅटचा लईच मोठा आहे राव.
हां हां.
तर चला मित्रांनो तुम्हाला पुढचा पॉईंट दाखवतो.
तर आपला पुढचा पॉईंट आहे वायरमन कक्षपाशी आपण आलेलो आहोत, म्हणजे वायरमन बुथावरती आलेलो आहोत. तर इथं कसं कसं शिकवलं जातंय आपल्या मित्राला आपण थोडं विचारून घेऊया. तर मित्रांनो, इथं काय काय केलं जातं, कसं शिकवलं जातं सांगण्याचा प्रयत्न करा.
तिथं आम्हाला पहिले सांगते ही बल्ब लावायचे, ही कसे आधी डायग्राम काढून देते, सिरीज कशी करायचे ही. मग आम्ही ह्याच्यावर येऊन प्रॅक्टिकल ही शॅडल ही वगैरे पाईप पाईप ही लावून वगैरे करतो सगळं. मग प्रॅक्टिकल झाल्याच्या नंतर आम्हाला ह्याच्यावर प्रॅक्टिकल करायला होते. मग जिना वायरिंग असो किंवा आपले एका स्विचवर दोन बल्ब असो, हे असं सांगतात आम्हाला प्रॅक्टिकल करायला.
तर ह्या वायरमन कक्षेमध्ये डायरेक्ट प्रॅक्टिकल केलं जातं, इथं प्रयोग करून दाखवला जात नाही, प्रयोग करायचा दुसरीकडेच आहे. तर चला आपण अजून एकदा दुसऱ्या स्पॉटवरती जाऊया.